भातकुली तालुक्यातील बोरखडी_खुर्द येथे जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या बांधकामावर पाणी टाकत नसल्याने बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत आहे, असा आरोप स्थानिक गावकऱ्यांनी केला आहे. येथे बांधकामात वीज चोरी होत असल्याचे उघड झाले. यात महावितरण अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांनी सुद्धा चुप्पी साधली. त्यामुळे येथे अधिकाऱ्यांची सुद्धा मिलीभगत असल्याचे बोलले जात आहे.
भातकुली तालुक्यामध्ये येत असलेल्या बोरखडी_खुर्द गावात जलजीवन मिशन अंतर्गत पिण्याच्या पाण्याची टाकीचे बांधकाम सुरू करण्यात आले. मात्र याच बांधकामावर कुठल्याच प्रकारची टँकरची व्यवस्था नसल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्वरित या कामावर पाणी टाकण्यात यावे, अन्यथा दर्यापूर येथील जीवन प्राधिकरण कार्यालय येथे ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी गावकऱ्यांनी दिला आहे. टाकीच्या बांधकामाकरिता वापरण्यात येणाऱ्या विद्युत खांबावरून हुक टाकून खुल्या विजेची चोरी होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मात्र ठेकेदार आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांचे साठगाठ असल्याची चर्चा गावकऱ्यांमध्ये आहे. या संदर्भात महावितरण कार्यालय खार तळेगाव येथील कनिष्ठ अभियंता इंगळे यांना दूरध्वनीवरून वीज चोरीबाबत माहिती विचारली असता त्यांनी संबंधित ठेकेदारांना आम्ही त्यांना 9 मेच्या दिवशी मीटर देणार आहे, महावितरण कनिष्ठ अभियंता इंगळे यांनी सांगितले. बोरखडी_खुर्द येथील पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. मात्र त्या ठेकेदारांनी महावितरणकडून कुठल्याच प्रकारची रिसर्च परवानगी न घेता खुल्या विद्युत खांबावरूनच विजेची आकोडी टाकून चोरी करत असल्याची माहिती सूरज राऊत यांनी महावितरणाच्या कनिष्ठ अभियंता यांच्या लक्षात ही बाब आणून दिली.
बोरखडी_खुर्द येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचे काम चालू आहे. पण पाण्याचे टाकीचे काम चालू असता या टाकीवर पाणी जे काम होत आहे त्याचे निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. इथं पाण्याची व्यवस्था काहीही नाही. त्याच्यावर टाकीवर पाणी टाकण्याची व्यवस्था काही पण झालेली नाही आहे. त्या पाण्याच्या टाकीचे ठेकेदाराला विचारता ठेकेदार म्हणतात आम्ही पाणी टाकत आहे, पाणी टाकत आहे, पण इथं बघता तर इथं कोणतीच पाण्याची अशी व्यवस्था नाही, ड्राम नाही, काही हे नाही आहे, कोण टँकरची व्यवस्था नाही आहे. इथं अजिबातही ठेकेदार साहेब लक्ष देत नाही आहे. तरी जलजीवन प्राधिकरण दर्यापूर यांच्या अंतर्गत त्वरित लक्ष देण्यात यावे अशी माझी गावकऱ्याच्या वतीने मागणी आहे.